लाडकी बहीण योजनेच्या e-KYCसाठी आपल्याला ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळाला भेट द्यावी लागणार आहे. मुखपृष्ठावर असलेल्या e-KYC बॅनरवर क्लिक केल्यानंतर e-KYC form उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करून या आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड OTP या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर OTP टाकून सबमिट बटनावरती क्लिक करावे आणि या प्रणाली तपासेल की लाभार्थ्यांची KYC आधीच पूर्ण झाले की नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल तर e-KYC आधीच पूर्ण झाली असा देखील संदेश दिसेल. जर पूर्ण झाली नसेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे या ठिकाणी तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक नमूद करावा. संमती दर्शवून OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यानंतर तो टाकून सबमिट बटनावरती क्लिक करावा. यानंतर लाभार्थ्यांना आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग अशा पद्धतीने भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत आहे नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत आणि माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा या ठिकाणी लाभ घेत आहेत. वरील बाबीची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा तुम्हाला संदेश येतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC करण्याबाबतचा हा मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा व आपल्या मोबाईलवरती देखील अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही e-KYC करू शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.